कॅमेऱ्यामध्ये नाही बोलणार, कॅमेऱ्यामध्ये हे लोक बोलत नाहीत, हे लोक लय शार्प असतात. काय घ्यायचे पटापट घ्या, टाइमपास वगैरे करू नको. तर ज्यांचं लग्न झालं नाही ते लोक सुखी आहेत. कसं पण शॉपिंगला यायचं म्हणजे लय मोठा टास्क आहे. अप्रिशिएट आहे, अप्रिशिएट. असंच नवऱ्याला कमीत कमी त्रास देत राहा. मी पी के, माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा सहर्ष असं स्वागत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आम्ही रामवाडी ते मंडई मेट्रोने प्रवास करणार आहोत. फायनली आम्ही आलोय रामवाडी मेट्रो स्टेशनला. हाय कर हाय. आता आम्ही आलोय प्लॅटफॉर्म दोन वरती. इथूनच आम्हाला मेट्रो भेटणार आहे. जस्ट एक मेट्रो पास झाली. आता आम्ही थोडंसं लेट झालो म्हणून मेट्रो चुकली. काय दर पाच पाच मिनिटाला मेट्रो आहेत, त्यामुळे काही टेन्शन नाही. काय म्हणतो युवा, दर पाच मिनिटाला मेट्रो आहे इथून, त्यामुळे काय टेन्शन नाही. बघा एक मेट्रो आली आता. कंटिन्यू चालू. मेट्रोचं बेस्ट पार्ट म्हणजे ट्रॅफिकचं वगैरे लोड नाही आणि तिकीट पण एवढं नाही, पंधरा रुपये वीस रुपये. तेच ओला उबेर करायचं म्हणलं की दीडशे दोनशे रुपये लागतात. त्यापेक्षा पंधरा वीस रुपये द्या, मेट्रोमध्ये बसा, एसीचे तिकीट घ्या, एन्जॉय. कसं गरीबासारखे बसलेले प्लॅटफॉर्मवरती. तर स्टँडर्ड बना, स्टँडर्ड बना जरा, कुठं पण काय बसताय. मंडईला जाण्यासाठी एक रूट नाही आहे आपल्याला. रामवाडी ते सिव्हिल कोर्ट, तिथून दुसरी लाईन आहे. आमची मेट्रो आली फायनली आता. हे बघा पुणे मेट्रो. हे बघा मेट्रोमधून बाहेरचं सीन काय खतरनाक दिसतंय. आलो आम्ही सिव्हिल कोर्टला. इथून रूट चेंज. भला मोठं असं मेट्रो स्टेशन आहे. आम्ही एवढं उतरून आलो, अजून खाली जायचं आम्हाला. हे बघा सेफ्टीसाठी दरवाजे पण बनवलेले आहेत प्लॅटफॉर्मवरती. इकडे या, इकडे या युवा, कमी या. मुलींना बघितलं की लगेच इम्प्रेशन मारायला चालू करतो. फुल मजा घेतोय भाई, फुल खेळतोय. बघा मेट्रो स्टेशनला थांबल्या थांबल्या पण बायकोची किरकिर चालू आहे. कॅमेऱ्यामध्ये नाही बोलणार, कॅमेऱ्यामध्ये हे लोक बोलत नाहीत, हे लोक लय शार्प असतात. आता भांडणाचा विषय असा आहे इथला की मेट्रोमध्ये एक पोरगी बसली होती आणि ती नाही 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 सांगायला नाही लावलं त्यांनी, जाऊ दे, कट कट.
हे रविवार असल्यामुळे खूप गर्दी आहे मेट्रोला पण. लोक पण हुशार झाली आता. ओला बिला करून फिरण्यापेक्षा आपला मेट्रोमध्ये फिरायचं मस्त. एसीचं तिकीट काढायचं दहा रुपयात, दहा पंधरा रुपयात. तिकडे जायचं. चलो इधर युवा, चलो यहाँ से जाएंगे, यहाँ से चलो. तीन वाजलेत फायनल आम्हाला येता येता मंडईला. चलो काय घ्यायचं पटापट घ्या, टाइमपास वगैरे करू नको. काय घ्यायचं तुला पहिलं ठरव आणि घे लवकर. असं विसरू नको, चिडचिड नको करू दे मला. मंडईला आलोय. अशा गर्दीच्या ठिकाणी कधी शूट नाही केलं मी, पहिल्यांदाच करतोय. कॅमेरा मोबाईल वगैरे सांभाळूनच करावं लागणार. खूप वेळ लावणार आहे भाई, अजून हिला माहित पण नाही काय घ्यायचंय. नुसतं फिरवतीये, अजून हिचं ठरलेलं पण नाही काय घ्यायचं. चालली चालली पुढं काय कळा ना. मला म्हणली मंडईला घेऊन चल, मी आता मंडईला घेऊन आलोय. आता हिला काय घ्यायचंय माहित नाही, मला विचारते काय घेऊ. आता सांगा मी काय सांगू तिला. हे पोरींचा ना लय विषय डेंजर आहे बाबा. काय आहे? तर ज्यांचं लग्न झालं नाही ते लोक सुखी आहेत, तरी पण ते लग्न करायचं लग्न करायचं म्हणून चालू असते त्यांचं. पण लग्न केल्यावर भाई लोक अशी अवस्था असते, त्यामुळं जास्त लोड नका घेऊ. जेव्हा व्हायचं लग्न तेव्हा होईल, तोपर्यंत जरा सुखी बायको हसते इथं साईडने.
बायकोला सोडून दिलंय भाई, जा सिमरन जा, जा जीले अपनी जिंदगी, फुल खुश.
काय फिरव ऊन वगैरे लय बेकार आहे आता, आणि गर्दीचं ठिकाण असल्यामुळं गरमी पण खूप जास्त आहे. बायकोसोबत शॉपिंगला यायचं म्हणजे लय मोठा टास्क आहे. ठरलं का काय घ्यायचं?
ನನ್ಗೆ ಲಿಂಬು ಪಾನಿ ಬೇಕು.
आताच लिंबू पाणी पिऊन बसलाय, परत त्याला लिंबू पाणी पाहिजे. नाही रे चल, थोड़ा वॉकिंग करेंगे उसके बाद लेंगे. फिर मम्मा ने डिसाइड किया है क्या लेना है मम्मा को, तो पहले देखते हैं क्या बाद में लेंगे. मंडई चंदा ही दे, मंडई चांगलं आहे म्हणते, पण आमच्या बारक्यानी पण टेन्शन दिले. जिथं गिफ्ट हाऊस दिसन काय दिसन खेळणी वगैरे, पप्पा मेले पप्पा मेले पप्पा मेले. नाही बॅग हाऊस आहे देखील तिथं आहे बघ बॅग हाऊस. फायनली तिने ठरवलंय बॅग हाऊस मध्ये जायचं, बॅग घ्यायची म्हणून. बड़े साइज में फिर ऐसा है.
रेंज चलेगा.
कितना है? चार पांच ले लेंगे तो आप कम कर, आप कम करके देंगे ना.
फाय फाय नाईन्टी का है वो, मैं कंपनी का है. बॅगांची व्हरायटी तर भरपूर आहे इथं. चेक करते आता ती. तर मुलींना एखादी वस्तू एकाच झटक्यात आवडेल असं कधी होत नाही, त्यामुळे वेळ तर लागणार आहे.
ನಮ್ಗೆ ಸ್ಪೈಡರ್ಮ್ಯಾನ್ ಮಾಡಿಸ್ಬೇಕು.
Spiderman mask, Spiderman mask, Spiderman mask कुठं भेटणार आता आपल्याला? दूसरा नहीं चलेगा क्या? हाँ, स्पाइडरमैन मास्क नहीं मिलता यहाँ पे, नहीं मिलेगा.
ನಮ್ಗೆ ಸ್ಪೈಡರ್ಮ್ಯಾನ್ ಬೇಕು, ಸ್ಪೈಡರ್ಮ್ಯಾನ್.
स्पाइडरमैन देखो.
हे बघा तुळशीबाग. हळूहळू जसं जसं टाइम होतोय तशी तशी गर्दी वाढत चालली आहे. हे बघा लोकांची गर्दी.
नहीं है, लेकिन अच्छा है बैग.
एका शॉपमध्ये आता पंधरा मिनिटं घालवल्यावर दुसऱ्या शॉपमध्ये आलोय आम्ही. चालू आहे तिथं पण बार्गेनिंग बघणं. आमचा युवा पण बॅग बघतोय. पसंत आया कुछ?
और एक चार्ज है.
झालं का? एक तास झाला भाई आतमध्ये जाऊन, अजून चालू आहे शॉपिंग. ऊपर का अस्सी कम करो ना.
आप अभी कम करोगे तो मैं आती रहती हूँ.
फायनली शॉपिंगचा एक टप्पा पार पडलेला आहे. तीन बॅगा घेतल्या तिने, अजून त्याची बरंच, अजून तिचं राहिलंय बरंच काही. तर काय माहित अजून किती वेळ लागतो.
चेनाराम है ना?
चला,
Thank you भैया, thank you.
युवासाठी खायला घेतोय आम्ही थोडं. बघा आमच्या युवानी गॉगल घेतलाय.
कौन सी कलर है?
मस्त आहे तो. ब्लॅक आहे, ब्लॅक ब्लॅक है. पे
ब्लैक तो अच्छे है.
अच्छा है ना? पहन के बताओ.
मेरे पास स्लीव्स नहीं था.
हाँ,
मेरे पास तो स्लीव्स नहीं था.
नहीं था तुम्हारे पास? तो पहन के दिखाओ ये वाला.
ये तो नहीं वाली है.
नया वाला है. तर राहिलेली शॉपिंग करण्यासाठी परत दुसऱ्या दुकानात आलो.
नहीं, वो अच्छा है लेकिन
बायकोसोबत शॉपिंगला आल्यावर तुम्ही काय करता कमेंट करून सांगा. ऑब्व्हियसली माझ्यासारखं तुम्ही पण वैतागतच असाल, पण हा काही अपवाद पण असतील, सगळे माझ्यासारखे चांगलेच भेटतील असं नाही आहे. पहिल्यांदाच थोडं लवकर लवकर उरकलं असं नाही. Appreciate, I appreciate. Good job, good job. असंच नवऱ्याला कमीत कमी त्रास देत राहा.
फायनली आमची शॉपिंग संपली आणि आम्ही निघालो घरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.